विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 या संदर्भात एक update आला आहे. हे आपण बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी बघितलं असेल, परंतु जे आपल्या चॅनलवर आहेत त्यांनी जर बघितलं नसेल तर त्यांकरता अगदी महत्त्वाचं आहे. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती प्रक्रिया 2023मध्ये आत्तापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेविका महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50% संवर्गातील परीक्षांचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर आता मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांचा जो वेळापत्रक आहे तो आहे 18 जुलै 2024. आरोग्यसेवक परिचारिका म्हणजेच आरोग्यसेवक महिला 19 आणि 23 जुलै, आरोग्यसेवक पुरुष 40% ते आहेत 20, 22, 23 जुलै. त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष 50% ते आहेत 19 व 24 जुलै आणि कंत्राटी ग्रामसेवक यांचा जो पेपर असणार आहे तो असणार आहे 25, 29 आणि 30 जुलै. तर आपल्याला आरोग्यसेवक पुरुष याकरिता जर तांत्रिक प्रश्न पाहिजे असेल तर आपल्याकडे बघू शकता तांत्रिक 900 प्रश्न आहे, मागील 700 प्रश्न, प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन या ठिकाणी आपण घेतले आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे 199. PDF स्वरूपात मटेरियल भेटेल. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने ग्रामसेवक तांत्रिक हे जे 2500 प्रश्न आहेत त्याची जी ओरिजिनल प्राईज आहे ती 299 आहेत, परंतु तुम्हाला 199 रुपयामध्ये हे मटेरियल भेटून जाईल. यामध्ये त्यांनी जो सिलेबस दिला आहे जसे की समाजशास्त्र विषयक ज्ञान, पंचायत राज व्यवस्था, कृषीविषयक ज्ञान व महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था तसेच इतर तांत्रिक प्रश्न यावर आधारित हे 2500 प्रश्न आहेत. प्रत्येक टॉपिकवर सेपरेट PDF या ठिकाणी आपण तयार केले आहेत. त्याच पद्धतीने जर आपल्याला ग्रामसेवकाचे 4000 जर प्रश्न पाहिजे असेल तर ओरिजिनल प्राईज आहे 399, परंतु तुम्हाला ऑफरमध्ये फक्त 299 रुपयामध्ये ही मटेरियल विद्यार्थी मित्रांनो भेटून जाईल. त्याच पद्धतीने ग्रामसेविक आरोग्यसेविका याकरता जे टेक्निकल प्रश्न आहेत त्यामध्ये 1480 प्रश्न आहेत, प्राईज आहे 199 रुपये. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. त्याच पद्धतीने जर आपल्याला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर जानेवारी ते मे 2024 ह्या ज्या PDF आहेत 49 रुपीजमध्ये मटेरियल आहे, हे तुम्ही आवर्जून घेऊन जा, कारण की ज्यांचे जे नुकतेच ग्रामसेवकाचे किंवा इतर पेपर झाले आहेत त्यांमध्ये चालू घडामोडीवर विद्यार्थी मित्रांनो चांगल्या पद्धतीने भर होता. त्यामुळे ही मटेरियल आत्ताच घ्या आणि जर तुम्ही तयारी केली तर नक्की तुम्हाला फायदा होईल. त्याच पद्धतीने लक्षात घ्या, सामान्य ज्ञान याकरता देखील आपल्याकडे मटेरियल आहेत. यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था हे जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत ते आपण कव्हर केले आहेत.
यामध्ये एकूण 4240 प्रश्न आहेत. प्राईज आहे 149 रुपये. तुम्ही या क्रमांकावर व्हॉट्सअप करू शकता. त्याच पद्धतीने हे जे सगळं मटेरियल आहे ते PDF स्वरूपात तुम्हाला गुगल ड्राईव्ह ॲक्सेस दिला जाईल. याबाबत काही जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कधीही व्हॉट्सअप करू शकता. त्याच पद्धतीने जर आपले काही डाऊट असेल ते कमेंट देखील केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. व्हिडिओला लाईक करा, आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत, जेवढेही चॅनल आहेत त्यावर शेअर करून द्या, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांपर्यंत ही सूचना पोहोचली नसेल त्यांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण की अपकमिंग डेजमध्ये आपण टेक्निकल क्वेश्चन घेऊन येणार आहोत. Thank you.